गुजरात आणि महाराष्ट्र राज्याचा पालघर जिल्ह्याच्या हद्दीमध्ये सुरू असलेला सीमावाद मिटवण्यासाठी आता दोन्ही राज्यातील प्रशासनांनी हालचाली सुरू केल्या आहेत. पालघर जिल्ह्याच्या तलासरीमध्ये वेवजी या ग्रामपंचायत हद्दीमध्ये गुजरात राज्याची घुसखोरी सुरू असल्याचा आरोप यापूर्वी वेवजी ग्रामस्थांनी केलेला होता. यानंतर आज गुजरात आणि महाराष्ट्रातील प्रशासनाकडून या ठिकाणी संयुक्त सीमा निश्चिती मोजणीला सुरुवात करण्यात आली. पालघरच्या जिल्हा प्रशासनासह गुजरातच्या उमरगाव तहसीलदारानं सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, भूमिलेख अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही संयुक्त मोजणी पार पडते. या संयुक्त मोजणीनंतर गुजरात राज्यातील किती अतिक्रमणं ही महाराष्ट्र सीमाधीत इथे आलं असल्याचं सुद्धा स्पष्ट होईल. असलं तरी अधिवेशन काळामध्येच ही मोजणी सुरू केल्यामुळे जिल्हा प्रशासन वेळ मारून नेत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलेला आहे.
गुजरात आणि महाराष्ट्र राज्याचा जो पालघर जिल्ह्याच्या हद्दीत सुरू असलेला सीमावाद जो आहे मिटवण्यासाठी आता दोन्ही राज्यातील प्रशासनाकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. आणि पालघर जिल्ह्याच्या ज्या तलासरी वेवजी ग्रामपंचायत हद्दीत गुजरात राज्याची जी घुसखोरी सुरू असल्याचा आरोप यापूर्वी ग्रामस्थांकडून करण्यात आला होता. तर महाराष्ट्रातील प्रशासनाकडून या ठिकाणी संयुक्त सीमा निश्चिती मोजणीला सुरुवात करण्यात आली आहे.
नुसतं सीमा काय हो, मुंबईच्या सीमेत घुसलेत गुजराती सगळे तिकडे येऊन येऊन आणि स्वतःचे मतदारसंघ बनवत आहेत. मला असं वाटतं याच्यावर मराठी माणसाचं लक्ष आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठी माणूस उत्तर देईल याला.